नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, Maharashtra राज्यातील सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर बाजार समिती आहे सोलापूर. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे आज पंचवीस हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आवक वाढल्यामुळे कांदा बाजार भाव कसा निघाला आहे चला तर लगेच जाणून घेऊया. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये तेराशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा दोन हजार रुपये प्रति क्विंटल दराने विकला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.